होता आणि अनेक पुणे शहरामध्ये फ्लेक्स लागलेले आहेत, त्यामध्ये कार्यकर्त्यांचा उत्साह दिसतोय आणि त्यांनी ते लावलेले आहेत. आणि मी जे माझे जे कार्यक्रम होता वाढदिवसाचा, तो पादुकांचा कार्यक्रम होता. सर्व संतांच्या पादुका त्या ठिकाणी आणल्या होत्या आणि पुणेकरांना देवदर्शनासाठी ठेवल्या होत्या. त्यात माझा वाढदिवस मी साजरा केला आणि याच्यामध्ये फिक्स खासदार बिसदार असं काही लिहिलेलं नव्हतं. ते कार्यकर्त्यांनी काय बोर्ड लावले असेल तर ते आता कार्यकर्त्यांचा उत्सव.
नाही, कसबा मतदारसंघात जवळपास
तुम्हाला
नाही नाही फिक्स खासदार असं लिहिलेलेच बोर्ड लावलेले.
सगळीकडे
हो
पण आता ते कार्यकर्त्यांचा उत्साह आता त्यांच्या पुढं त्यांनी लिहिलं नाही.
मग आपल्याला उत्साह आहे का असं तुम्ही खासदार
मी
तुम्हाला नाही वाटत का फिक्स खासदार होणार तुम्ही?
होण्याचा उत्साह आहे का आपल्याला?
नाही मी नेहमी म्हणतो की मी कार्यकर्ता आहे. पंचवीस तीस वर्ष मी पुणे शहरात सामाजिक आणि राजकीय जीवनामध्ये नऊ निवडणुका लढवल्या आणि निवडणुका लढवणं हे काय गैर नाही, लोकशाहीने दिलेले अधिकार आहे आणि त्यामुळे मी माझ्या पक्षाला उमेदवारी मागितलेली आहे. माझ्याबरोबर अनेक लोकांनी, अनेक कार्यकर्त्यांनी, नेत्यांनी त्यात मागितली.
बोल
पक्ष जे ठरवून त्याला उमेदवारी मिळेल आणि मला दिली तर मी तयार आहे.
बोल बोल
मला उमेदवारी दिली तर मी निवडणूक लढवायला तयार आहे.
Vasant More यांनी काल राजीनामा दिल्यानंतर आज तुमचे ज्येष्ठ नेते Vasant More यांना भेटायला गेले होते. त्यांनी देखील म्हणाले की काँग्रेस पक्षामध्ये यावे आणि Vasant More आधीपासून लोकसभेसाठी इच्छुक आहेत. मग तुम्हाला
आता काँग्रेस पक्षातला काँग्रेस पक्षाचे नेते आहेत आमचे मोहनदादा, पक्षवाढीसाठी त्यांच्याकडे गेले असेल, त्यांना बोलवलं असेल की तुम्ही आमच्या पक्षात या, अशी चर्चा झाली असेल आणि त्यात गैर नाही, कारण शेवटी पक्ष वाढवण्यासाठी कार्यकर्त्यांना मोहर गर्दी लागते, ते बोलवलं असेल.
पण मग त्यांनी लोकसभा लढवण्याची इच्छा व्यक्त केली आहे. ते ठाम आहेत, मी कुठेही गेलो तरी, अपक्ष असलो तरी लोकसभा लढवणार, काँग्रेसमध्ये गेलो तरी लढवणार, कुठल्याही पक्षात. त्यावेळेस तुम्ही पण दावा करताय लोकसभेवर, तुमच्याकडेही दो दोघा तिघांनी नावं दिली आहेत तुमच्या पक्षातल्या आणि आता Vasant More.
नाही, आता ते त्यांनी अजून त्यांची भूमिका जाहीर केली नाही. त्यांची भूमिका जाहीर केल्यानंतर त्यांना पक्ष ठरवेल कोणाला द्यायचं कोणाला नाही, आणि ती त्यांची भूमिका आहे आणि त्यांची भूमिका अजून स्पष्ट झालेली नाही. ते कुठल्या पक्षात जाणार हेही माहीत नाही. पण आता तो विषय त्यांचा आहे, तो काय माझ्यापर्यंत येणार नाही, कारण मी अजून लय छोटा कार्यकर्ता आहे आणि काँग्रेसचा निर्णय घ्यायला मी काय एवढं मला मी त्या कमिटीमध्ये नाहीत. काँग्रेसचे निर्णय घ्यायला अनेक मोठे लीडर आहेत, ते घेतील आणि त्यांना कोणा शेवटी तो पक्षाचा अधिकार आहे, तो थोडीच माझा अधिकार आहे.
वसंत मोरेचं स्वागत कराल का जरा आले?
नाही, मी मी लोकशाही मानणारा कार्यकर्ता आहे. उद्या तुम्ही म्हणले तरी तुम्ही चला पक्षात, मी म्हणून चला, कारण शेवटी लोकशाहीमध्ये ज्याचे त्याचे विचार आहेत तर सगळ्यांना पक्षात घ्यायला तयार आहेत आणि पक्ष घेत असेल तर माझं काहीच नाही.
Thank you.